आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil भगवं वादळ घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जरांगेंची पदयात्रा नगर रस्त्यावरील कोरेगाव भीमा मार्गे खराडी वाघोली या परिसरात मुक्कामी असेल. स्थानिक मराठा समाजाकडनं मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत केलं जाते. सरकारनं या गर्दीचा विचार करावा, मी माझ्या आंदोलनावर ठाम आहे, चर्चा होऊ शकते असं जरांगे म्हणाले आहेत.
सरकारने भरडू नका, आमचा हक्काच आहे ते द्या, नसता इथं सगळ्याची खरडपट्टी होणार आहे, सगळ्यांची, कोणाला सुट्टी राहणार नाही इथं. आपलं 4:30ला आमचं संपलं, 4च्या अंदाजात, 4 4:30च्या ते 5:45 वाजेपर्यंत चर्चा आपण त्यांना आपले मुद्दे कायम ठाम सांगितले, असे ते ऐकले, लिहून घेतले आणि गेले. सरकार मुख्यमंत्री साहेबाशी सरकारशी बोलतो म्हणले, बोलतील, आम्ही दारं उघडे ठेवले, करणं काम आहे तुमचं, आणि आम्ही हक्क सोडून दुसरीकडे नाही ना मागितलं, हक्कातच मागितलं, आडमोठा भूमिका नाही, पण मी नाही हटत आता.